हाय गाईस, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही चाललो आहोत भरपूर दिवसांनी टाकेदेवी आईच्या पाया पडायला. सो चला आमच्यासोबत. म्हणजे मंदिर नवीन झाल्यापासून आता आम्ही गेलोच नव्हतो, मंदिराचं काम झाल्यापासून गेलोच नव्हतो. सो आज चाललो, योगायोगाने योग आलाय, तर चला जाऊन येऊया. आणि गाईस आमचा कॅशियर बघा. <laughs> चलो इकडं बघ दिद्या. आणि गाईस आम्ही सगळे भाऊ बहीण निघाले, चला दर्शनाला. आणि भूषण जय
फुलमोल चालतो का नाही होत ना समजत मला.
हे तर पिंटे हे चू ये चू
काय कर.
काय बोलते. आणि गाईस मस्त केलंय बघा. बघा आहे का?
नाही धर, त्याचा फोटो काढ जा. अरे असे.
ए भूषणचा फोटो काढ. काय घेतला बघा. अगं ए भूषू तुझा
एवढा आला ना पागेरा.
कसं वाटतंय? हम्म.
घरी.
आता मस्त केलाय ना, हे पण केलाय ना श्वास. शिव पाय पडून घे सगळं.
एवढा पागेरा
आम्ही पण आणलेले, मी आणि भिसुनी पण दोन सोडलेले.
हा
शार्पेनिया.
या हा
अरे आम्ही कधी सोडले लॉकडाऊन मध्ये सोडलेले.
आला बघा आपण जोडलेला पिंड्या लॉक.
कसलं मोठे
ब्लॅक बारीक कर अजून थोडी.
एवढाच आहे.
आला ना एकाच पागेरा. घरी
एकदा असे पाहून एक दिवस.
कसं का जाऊ भाऊ? हे बघ, बघ, हे कमी आहे का?
कॅमेऱ्यात बघ कसला दिसतोय बघ.
हे आणखी धर.
बघ बरं तुझा कॅमेरा चालू कर यात. हा.
झूम ठेवला का याच्यात?
तुझा लांब का?
कोण आल्यावरच फक्त
आपलं नशीब होतं उघडा.
मग म्हणून.
हा.
हम्म तवा आता
टाइम आला तो.
टाइम चांगले झालं.
बस बस आज हा तिकडे पण कर देव यायला. बस बस. डायरेक्ट सरळ जाऊया. आणि guys झालं आमचं दर्शन करून.
ST
कसं वाटला?
चरण दर्शन डायरेक्ट
आणि भक्तीकडे आहेत 107 रुपये.
मस्त ना?
एक नंबर
चरण दर्शन झालं गाईज, मस्त.
आणि भक्तीकडे 107 रुपये आहेत.
चला.
तर आम्हाला नाश्ता करायला नेणार त्यांना.
आणि मामा मामा खाऊ घेणार आहे.
होईल का मग?
ती
भक्ती काय बोलते? चिऊ काय बोलते? सिल्क घेणार आहे का?
आम्हाला एक एक देशील ना?
एक एक तुकडा वाईट देईन तुम्हाला.
नाही का? मग ठीक आहे, मग आम्ही पण घेऊ. एवढा का म्हणतो काय रे जय?
भक्ती नाही नाही बोलून देते. डिग्री पास करायला काय बोलायचे माझ्याकडे.
हा
14+ बोल, 14+ बोल.
ए नाही सतत कर नाहीच वाटत मला तो
को पडलाय
पाच मंदिर हा सेलिब्रेट.
कोणतरी. ते बघ इथं उलटी जाम पडायची, इथं पब्लिक फुल.
पब्लिक दाखवा. आणि गाईज आता आम्ही आलो कुठे जीव? नडाला, नडालेश्वर मंदिरात. सो चला गाईज चला.
चौथी माल जय खारकर पहिली पाचवी माल
चला चला
बघू दे मला नको दाखवू,
अनिकेत म्हात्रे
आज घाल.
डोक्यात केस नाही राहिली.
भोजन.
राहू दे ना.
अनिकेत म्हात्रे यांच्याकडून भोजन.
डोक्यावर
आरती बाबा पहिला माल.
तुमचे
नाही मग तो माझ्याने बांधलं तर मी तुला काय यार
खरंच काय काय कुठेही?
मी खोटं बोलतोय का? तो बघ परमेश मध्ये
हा परमेश माळी. हा गाईस परमेश माळीची शूटिंग चालू आहे. <laughs> नवीन सॉन्ग काय?
मी वयच खाल्लाय. मी जा म्हणे
हा, आणि गाईस परमेश माळीचं सॉन्ग शूट चालू आहे. मस्त मग तयारी. एक बघ बघते कसं मस्त.
कल्पे का रे? बघून घे.
हा
प्रॅक्टिस.
इकडं पण आहे नाच इंडिया नाच.
आम्ही ते तुरेवाले
शक्तीवाले आणि हे तुरेवाले.
त्याला परमेश मालीला घ्यायचं बाजूला बाजूला.
हे काय रे बुड्ढा, हे तुरेवाले ते शक्तीवाले आहेत. शक्ती तुऱ्याचा डाव रंगणार आहे आता.
अनिकेत म्हात्रे
आणि आमचं
आणि गाईचा सॉंगचा शूट बघतायत ना?
आपला सॉन्ग आहे
हा
कुठला आहे रे?
मी काढलाय, त्यांना सांगितलंय बनवायला.
सो उद्या संध्याकाळी,
आपलाच आहे काय?
मग काय कोण
उद्या परवा होईल लॉन्च.
आपला गाणी आहे काय? ते नाचतात.
जय खारकर, जय भाई खारकर ते का अनिकेत म्हात्रे यांचाच येतो काय म्हात्रे तर काय नाव लिहित नाही, नाव
हा स्पॉन्सर. हो
इकडे आई आमच्या गावाला खाली आहे. अरे लाईव्ह येतोय होतंय का नाही माहित ना कनेक्शन. हा हॅलो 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 भाई,
मग आपल्याकडेच बघते परमेश माळी आपल्याकडे बघते.
परमिशन
ये इथे उभी राहा.
ऐकून येतंय का नाही?
त्या पोरी तरी चांगल्या आहे रे, काय काय मला सांगितलं
सगळे काव कावाला गेलं ना वाटतं. कोण येत त्याला घे जय
नेलते तो घरच्या
गाई गाईज
तुला काय लोक किती
बोलतील हे कोण.
आमच्या पोरांना पण घेत होते पण जाईत नाही, नको बोलतात ना
जण येतात भाई आपल्या लाईव्हला.
तो परमेश माली बोलतो मी ना बाजूला होणार.
म्हणून जाईत नाही पोरा आमचे, नाही तर पिंट्या पण जाईत होता आमचा,
आमचा बुड्ढा जायत होता
कुठं कुठं?
तयार होता डान्स करायला.
नाचाला.
नाही नाही नाही, त्यांना सांग एक सलाईन लावल्याशिवाय पाय हलत नाही.
नाच भूषण बरोबर आहे ना? हा चिऊ तुला पण बोलवत होते, जायत नाही.
दीदी एक सलाईन लावल्याशिवाय पोरांचं.
जो असं घे, अशी घे.
अरे तिथे जाऊन काढायला पाहिजे सगळं.
चला आपण दिसतो.
चला. आणि गाईस पचायतन मंदिरचा व्ह्यू बघा किती मस्त आहे. काल्या इकडे बघ, इकडे बघ. <laughs> ना ना नको, यांचं पण भारी आहे.
तर आता आमच्या दीदीला परमेश माली सर भेटलेले आहेत. आमची भक्ती पण खूप खुश झालेली आहे.
सुजित फोटो काय काय जय बोला ना, जय काय
आम्हाला जयला कालच फोन आलता.
दुपारपासून मला बोलवत होता तो शूटला येणार आहे म्हणून.
हा हा म्हणून म्हणून जय आला ना.
जय दादा आला तर हा
जयला घेत होते पण नको बोलला जय, दीदीने फाउंडेशन पाठी ना आणलं म्हणून नको बोलला.
मग हा जाऊ दे थोडा
काय नाश्ता करतो
नाही नाही
इज्जत माफ
इथे आता?
जाऊ दे
यार, कुठे जाते तिथे
नाश्ता
नको नको, मला काहीच नको.
ना. गाईज नाश्ता देतात गाईज, गाईज कडून पार्टी.
नाही बाबा, धनु दे धनु.
क्या घ्या,
हे मी ना बाबा माझा भाऊच देतील ना, हे भाऊच देतील ना, आहेत ना हिंती नाही एवढं पार्टी,
चला चला मारू स्टेशन आहे.
नाही ना, माझा मोबाईल स्विच ऑफ झाला.
एकटी नाही मी. आणि आमची चिऊ अरे ते
दीदीच्या वाटे आपण आला.
दीदीला लावा नुसता तड दीदी.
तू ये नाश्ता.
गाई नाश्ता करायला आले आम्ही कॅन्टीन मध्ये. वडापावच भेटत, वडापाव 10 रुपये. सो गाईज आता आम्ही निघलेत घरी जायला. हो चावी तिथं नाही नाही पडणार.
काय म्हणजे ना आज फादर तरी सगळी तयारी करून ठेवली.
चला सर थोडासा बाबू
डाळ हे असतो ना पुरणपोळ्यांचा सगळं तयारी करून ठेवली. बोलतो का घास नाही ठेवायचा, हे नाही ठेवायचा, ते नाही.
मी आणि गाईज आमच्या बाबांनी दिलंय खाऊ मला या संत्रा खायला. हा या गाईज संत्रे खायला आमच्या बाबांनी दिला ना मी तू.